Vasai Virar महापालिकेच्या प्रथम माजी महा महिला महापौर प्रवीणा हितेंद्र ठाकूर यांच्या संकल्पनेतून विरार पूर्वेच्या शिरगाव परिसरामध्ये भव्य दिव्य असं द्वारकाधीशाचं मंदिर बांधण्यात आलेलं आहे. जगद्गुरू शंकराचार्य स्वामी श्री अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांच्या हाताने ही प्राणप्रतिष्ठा पार पडणार आहे. यासाठी अ, पालघर जिल्ह्यासह उपनगरातून मोठ्या संख्येने ब- भक्त जे आहेत हे आलेले आहेत. त्याचबरोबर अभिनेते असतील, राजकीय नेते असतील, या ठिकाणी येऊन अ, ठाकूर परिवाराला शुभेच्छा देत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. ही हे मंदिर जर बघितलं तर अखंड दगडाच्या पाषाणामध्ये बनवण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी भव्य दिव्य असं नक्षीकाम देखील करण्यात आलेलं आहे. त्यामुळे जे आहे महाराष्ट्रातलं सर्वात मोठं आणि अ, दगडाच्या पाषाणामध्ये बनवल्या जाणारं हे पहिलंच मंदिर असल्यामुळे भक्तांची मंदी आळी या परिसरामध्ये येत आहे आणि नागरिकांमध्ये आणि भक्तगणांमध्ये एक आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. ते नेमक्या यावरती सर्व राजकीय पक्ष असतील, अभिनेते असतील, त्याचबरोबर अ, या मंदिराचे काही ट्रस्टी असतील, त्यांनी काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत त्या देखील आपण पाहूया.
कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय श्री गोविंदाय नमो नमः. श्री गोविंदाय नमो नमः. श्री गोविंदाय नमः. प्राणप्रतिष्ठापना झालेली आहे. चार वाजता शंकराचार्य येतील आणि कपाट खोलतील, म्हणजे मुख्य द्वार खोलतील. परंतु आज गेली सहा तीन दिवस चार दिवस झाले या प्राणप्रतिष्ठापनेच्या निमित्तानं हे संपूर्ण नगरी, हा वसई तालुका आणि पालघर जिल्हा कृष्णमय झालेला आहे. द्वारकाधीश स्वतः या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये, या शहरामध्ये, या गावामध्ये आले, त्याचा एक मोठा आनंद, एक उत्सव आज प्रत्येकाच्या जे भक्तगण आहेत त्यांच्या मनातून सिद्ध होते. सव्वीस अकरा सगळ्यांना तारीख लक्षात आहे, ती वाईट दिशेने, परंतु सव्वीस अकरा आता ओळखलं जाईल ती द्वारकाधीशाच्या आगमनाने. आणि हे आगमन, ही पुण्यभूमी जेव्हा साकारली जाईल त्यावेळेला अधिक प्रज्वलित होईल, अधिक उज्ज्वल होईल आणि हिंदू धर्माचं फार मोठं काम केल्याचं समाधान ठाकूर कुटुंबियांना लागेल. कारण की शेवटी या करता करविता आहेत ते ठाकूर कुटुंब आहेत, त्यांचे मित्रमंडळी असतील, पाटील कुटुंब असतील, या सर्वांच्या माध्यमातून आज हे मंदिर उभं राहिलंय आणि त्याचा भविष्यामध्ये त्याचा फक्त उदो आणि उदोच होईल. जय श्रीकृष्ण.
कसं आहे, तुम्ही जर इकडे लोकांचा उत्साह बघतील, वेगवेगळ्या वसई तालुका मुंबईपासून लोक आली आहेत, ज्यांना द्वारकाधीश द्वारकेच्या मंदिरची हे माहिती आहे, म्हणजे कृष्णाबद्दलची, तर आज मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरच्या लोकांना असं फील होतंय का द्वारकाधीश स्वतः विरारला आलेले आहेत. त्याचे लोक उत्साहाने दर्शन घेत आहेत. आज या ठाकूर परिवारने खास करून प्रवीणाताई आणि अ, आपानी, हितेंद्र ठाकूरांनी हे जे कार्य केलं आहे हे हजारो वर्ष इतिहास जमा कार्य झालेलं आहे आणि आयुष्यभर लोक लक्षात ठेवतील, पिढ्यानपिढ्या लक्षात ठेवतील असं हे देऊळ बनवलेलं आहे.
हितेंद्र ठाकूर आणि त्यांच्या पत्नी यांनी हे मंदिर बांधलं, श्रीकृष्णाचं मंदिर बांधलं आणि इथे आम्हाला बोलवलेलं आहे. आणि त्या गेले बारा वर्ष हा एकदम तपश्चर्या जसं माणूस करतो तसं पूर्ण इकडची माती असेल, सगळ्या वस्तू असतील, दगड असेल, या सगळ्या गोष्टी त्यांनी अतिशय मेहनतीने करून हे मंदिर उभारलेलं आहे. आणि त्यांनी हे जे काही केलेलं आहे, उभारलेलं आहे, जी मूर्ती आहे ती अत्यंत सुबक आणि उत्कृष्ट आहे. आणि त्यांच्या अथक परिश्रमाने ते झालेलं आहे, त्या बघून मन पूर्ण भारावून जातं. आणि त्यांच्या ह्या सगळ्या कार्याला आमच्या शुभेच्छा.